Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ पंधरावा सांख्यिकी शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर आज आपण saravsanch पंचावन्न सोडवून पाहणार आहोत. तर saravsanch पंचावन्नमधील पहिला प्रश्न आहे, एका वर्गातील तीस मुलांची उंची सेंटीमीटरमध्ये दिली आहे, त्यावरून वारंवारता सारणी तयार करा. तर आपल्याला इथे एका वर्गातील तीस मुलांची उंची दिलेली आहे, ती सेंटीमीटरमध्ये आहे आणि या दिलेल्या माहितीवरून आपल्याला वारंवारता सारणी तयार करायची आहे. तर सर्वप्रथम आपण इथे ही माहिती लिहून घेतलेली आहे. तेथे आपल्याला लहानात लहान एकशे एकतीस हा अंक दिसतोय आणि जास्तीत जास्त एकशे चाळीसपर्यंत इथे उंची मुलांची आपल्याला दिसत आहे. तर आपण इथे उंची सेंटीमीटर, ताळ्याच्या खुणा आणि वारंवारता अशी सारणी तयार करून घेत आहोत. तर आपण इथे उंचीमध्ये एकशे एकतीसपासून एकशे चाळीसपर्यंत अंक लिहून घेणार आहोत. आपण एकशे एकतीस ते एकशे चाळीसपर्यंत इथं उंची सेंटीमीटरमध्ये लिहून घेतलेली आहे. आता एकशे एकतीस सेंटीमीटर उंची असलेली मुले किती आहेत हे आपण या ताळ्याच्या खुणामध्ये त्याची खूण करणार आहोत. तर सर्वप्रथम एकशे एकतीस उंची असलेली आपण मुले शोधूयात. तर एक, दोन, तीन. तर आपण काय केलं आहे, तर पेन्सिलने याला खुणा केलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला कसं पटकन लक्षात येईल. म्हणजे इथं ताळ्याच्या खुणा किती होतील, तीन. आणि हिची वारंवारता काय असेल, तीन. यानंतर एकशे बत्तीस, एकशे बत्तीस किती वेळ आहे, एक, दोन, तीन. एकशे बत्तीस सुद्धा काय आहे, तीन वेळा आहे. म्हणून ताळ्याच्या खुणा काय होणार, तीन. आणि वारंवारता किती असेल, तीन. यानंतर एकशे तेहतीस, एकशे तेहतीस उंची असलेली किती मुले आहेत, एक, दोन, तीन, चार आणि पाच. मग ताळ्याच्या खुणा किती होतील, पाच. तर पाच खुणा आपण कशा करतो, एक, दोन, तीन, चार आणि पाचवी खूण काय करतो आपण, यावर तिरकी घेतो. यानंतर एकशे चौतीस उंची असलेली मुले किती आहेत, एक, दोन, तीन. मग ताळ्याच्या खुणा किती होणार, तीन. यानंतर एकशे पस्तीस असले उंची असलेली किती मुले आहेत, एक, दोन, तीन, तीन. यानंतर एकशे छत्तीस उंची असलेले एक, दोन, मग ताळ्याच्या खुणा किती होणार? दोन. त्यानंतर एकशे सदतीस, एक, दोन, एकशे अडतीस, एक, एकशे अडतीस उंची असले सेंटीमीटर उंची असलेली मुले किती आहेत? एक. यात एकशे एकोणचाळीस, एक, दोन, तीन, टाळ्याच्या खुणा किती होणार? तीन. आणि एकशे चाळीस, एक, दोन, तीन, चार, पाच, टाळ्याच्या खुणा किती होणार? पाच. तर टाळ्याच्या खुणा आपल्या झालेल्या आहेत. आता वारंवारता लिहूया. वारंवारता म्हणजे काय, ह्या खुणा आपण किती वेळा लिहिल्या म्हणजे किती वेळा केल्या त्या आपण इथं मोजून लिहिणार आहोत. तर ह्या एकशे एकतीसच्या किती खुणा केल्या आपण? तीन, म्हणून वारंवारता तीन. एकशे बत्तीसच्या किती खुणा आहेत? तीन, म्हणून वारंवारता तीन. एकशे तेहतीसच्या किती खुणा केल्या आपण? पाच, म्हणून वारंवारता काय असेल? पाच. त्यानंतर एकशे चौतीस तीन, एकशे पस्तीस तीन, एकशे छत्तीस दोन, हा बरोबर आहे. एकशे सदतीस किती असेल? दोन. एकशे अडतीस एक, एकशे एकोणचाळीस तीन आणि एकशे चाळीस काय असेल? पाच. आता आपल्याला एकूण वारंवारता म्हणजेच यन काढायचा आहे. यन म्हणजे काय, ही जी आपण वारंवारता लिहिली आहे त्या सगळ्यांची काय बेरीज आपण इथे लिहिणार आहोत. तर ही बेरीज किती येते? तर तीस येते. तर आपण करून पाहू शकतो ही बेरीज. तीन आणि तीन किती? सहा, सहा आणि पाच अकरा, अकरा आणि तीन चौदा, चौदा आणि तीन सतरा, सतरा आणि दोन एकोणीस, एकोणीस आणि दोन एकवीस आणि एक बावीस आणि तीन पंचवीस आणि पाच तीस, म्हणून काय यन बरोबर तीस. तर आपल्याला तीस मुलांची उंची दिलेली होती आणि आपला यन बरोबर पण तीस आलेला आहे, म्हणजे आपली सारणी बरोबर आहे. यानंतर दुसरा प्रश्न, एका वसाहतीमध्ये पन्नास कुटुंबे राहतात. प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींची संख्या पुढे दिली आहे, त्यावरून वारंवारता सारणी तयार करा. तर पन्नास कुटुंबांची कुटुंबातील व्यक्तींची संख्या आपल्याला इथे दिलेली आहे, त्यावरून आपल्याला सारणी तयार करायची आहे. सर्वप्रथम आपण पन्नास कुटुंबातील व्यक्तींची संख्या इथे लिहून घेतलेली आहे. त्यानंतर आपण सारणीमध्ये कुटुंबातील व्यक्तींची संख्या, ताळ्याच्या खुणा आणि वारंवारता अशी आपण सारणी तयार करत आहोत. तर कुटुंबातील व्यक्तींची संख्या ही कमीत कमी आपल्याला एक पासून जास्तीत जास्त पाचपर्यंत असलेली दिसते, म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संख्यामध्ये एक ते पाच अंक लिहित आहोत. त्यानंतर आता ताळ्याच्या खुणा करूयात. एक, एक हा अंक किती वेळा आलेला आहे? तर एकच वेळा आलेला आहे, म्हणून खूण किती होणार? एकच. त्यानंतर दोन हा अंक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. दोन अंक किती वेळा आलेला आहे? तेरा वेळा. नंतर खुणा किती वेळा होणार? तेरा. चार नंतर पाचवी रेषा आपण अशी घेतोय, त्यानंतर दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन. वारंवारता काय असेल? ह्याची एक, याची काय आहे? तेरा. यानंतर तीन हा अंक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा. हा अंक किती वेळा आलेला आहे? सोळा वेळा. म्हणून एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच, पंधरा झाले आणि सोळा. वारंवारता काय असेल? सोळा. त्यानंतर चार हा अंक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तर तेरा वेळेला हा चार अंक आलेला आहे. तर आपण खुणा कशा करतोय बघा, चार नंतर पाचवे आहे ती आपण तिरकी रेष देतोय, म्हणजे ह्या पाच, पाच, दहा आणि ह्या तीन तेरा, म्हणजे वारंवारताची तेरा. यानंतर पाच हा अंक किती वेळा आलाय पाहूयात आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. तर पाच अंक किती वेळा आलेला आहे? सात वेळा आलेला आहे. म्हणजे पाच आणि दोन, सात. आपली सारणी पूर्ण झालेली आहे. आता आपण एकूण वारंवारता एन बरोबर काढूयात. काय होईल? एक आणि तीन चार, चार आणि सहा दहा, दहा आणि तीन तेरा आणि सात वीस. दोन इथे राहतील, ह्याच्याचे दोन इकडे लिहूयात. दोन एक तीन चार पाच, पन्नास. म्हणजे एन बरोबर काय मिळेल आपल्याला? पन्नास. इथं की पन्नास कुटुंबातील व्यक्तींची संख्या आपल्याला दिलेली होती आणि एन बरोबर पण आपला काय आलेला आहे? पन्नास आलेला आहे. म्हणजे आपली सारणी काय आहे? बरोबर आहे. सर्वप्रथम आपण इथे दिलेली माहिती लिहून घेत आहोत. भाषेच्या वरच्या पृष्ठभागावर मिळालेल्या संख्यांची नोंद आपण इथे घेतलेली आहे आणि पृष्ठभागावर मिळालेल्या संख्येमध्ये आपण एक ते सहा पर्यंतचे अंक लिहून घेऊयात, कारण आपल्याला माहिती आहे भाषावर आपल्याला एक ते सहा पर्यंतच अंक मिळतात.
सहा. तर एक हा अंक किती वेळा आलेला आहे? एक, दोन. ताळ्याच्या खुणा किती होणार? दोन. आणि वारंवारता पण काय असेल? दोन. यानंतर दोन हा अंक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. ताळ्याच्या खुणा किती असतील? आठ. पाच आणि एक, दोन, तीन. वारंवारता ही काय असेल? आठ. यानंतर तीन हा अंक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. आणि ताळ्याच्या खुणा किती होतील? तेरा. चार, पाच, एक, दोन, तीन, चार, पाच आणि एक, दोन, तीन, तेरा. यानंतर चार हा अंक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. मग ताळ्याच्या खुणा किती असतील? आठ. वारंवारता काय असेल? आठ. यानंतर पाच अंक किती वेळा आला आहे? एक, दोन, तीन, चार, पाच. पाच अंक पाच वेळा आला आहे. वारंवारता काय असेल? पाच. यानंतर सहा, एक, दोन, तीन, चार. तर सहा अंक किती वेळा आलेला आहे? चार वेळा. वारंवारता काय असेल? चार. एकूण वारंवारता एन बरोबर काय मिळेल? तर दोन आणि आठ दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि आठ एकवीस, एकवीस आणि पाच सव्वीस, सव्वीस आणि चार तीस. मग तीन इकडे लिहितो आपण आणि तीन हातच्या इकडे देत आहोत. एक आणि तीन चार. एकूण वारंवारता काय मिळाली आपल्याला? एन बरोबर चाळीस. यानंतर चौथा प्रश्न, एका वसतिगृहाच्या खानावळीमध्ये तीस मुलांना जेवणामध्ये खालीलप्रमाणे पोळ्यांची संख्या लागते, त्यावरून वारंवारता सारणी तयार करा. तर तीस मुलांना जेवणामध्ये लागणारी पोळ्यांची संख्या आपण इथे लिहून घेतलेली आहे. तर पोळ्यांची संख्यामध्ये तर एक पोळी खाणारे कोणीही नाही, दोन, तीन, चार आणि पाच अशी पोळ्यांची संख्या आहे. म्हणून आपण पोळ्यांच्या संख्यामध्ये दोन, तीन, चार आणि पाच हे अंक लिहित आहोत. तर ताळ्याच्या खुणा, दोन पोळी खाणारी मुले किती आहेत ते मोजूयात आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. ताळ्याच्या खुणा किती असतील? नऊ. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. वारंवारता काय असेल? नऊ. यानंतर तीन पोळ्या खाणारे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताळ्याच्या खुणा काय असतील? दहा. चार खुणांतर पाचवी खूण आपण तिरकी देतोय. वारंवारता काय असेल? दहा. यानंतर चार पोळ्या खाणारे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. किती आहेत? आठ. पाच आणि तीन. वारंवारता पण काय असेल? आठ. यानंतर पाच पोळ्या खाणारे किती आहेत? एक, दोन, तीन. किती आहेत? तीन आहेत. वारंवारता काय असेल? तीन. एकूण वारंवारता एन बरोबर काय मिळेल आपल्याला? तर नऊ आणि आठ किती? सतरा. सतरा आणि तीन वीस. हातचे आले दोन, दोन एक तीन. एकूण वारंवारता एन बरोबर काय असेल? तीस. आणि इथं किती दिलं आहे? तीस मुलांना जेवणामध्ये लागणारी पोळ्यांची संख्या, म्हणजे आपली वारंवारता आणि दिलेली संख्या ही सेम आहे, म्हणून आपली सारणी काय आहे? बरोबर आहे. तर आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.